सातारा येथे महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. काही जणांनी शिवेंद्रराजेंना खारीक खोबऱ्याचा हार घातला तर काहींनी तुळशीचा हार घातला. विठ्ठलाची पगडी घातली. विठ्ठलाच्या मूर्ती शिवेंद्रसिंह राजेंना भेट म्हणून देण्यात आल्या. शिवेंद्रसिंह राजे यांची वही पुस्तकांची सुवर्णतुला देखील करण्यात आली. मंत्रिपदी विराजमान झाल्यानंतर शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचा हा पहिलाच वाढदिवस असल्याने साताऱ्यात जणू दिवाळी असल्यासारखा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. संपूर्ण रात्रभर फटाक्यांची आतिषबाजी करत महिला, युवक यांनी जल्लोष करत राजेंचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय.
आपल्या लाडक्या राजांचा वाढदिवस आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं होतो. विनंती राहील स्टेजच्या म्हणजेच माझ्या डाव्या भागाची विनंती राहील. सन्माननीय माजी आमदार सन्माननीय आनंदरावजी पाटील साहेब त्यांच्यावर उपस्थित होतात. त्याचप्रमाणे डाव्या बाजूला आपण स्टेजवर यायचं आणि उजव्या बाजूला खाली उतरायचंय. कृपया प्रशासनाला आणि संयोजकांना आपण योग्य ते सहकार्य करा. स्टेजवर अनावश्यक गर्दी करू नका अशी देखील आपल्या सर्वांनाच नम्र विनंती राहील. स्टेजवर एका बाजूने वर यायचंय, दुसऱ्या बाजूने खाली उतरायचंय. कृपया आपल्या सर्वांनाच ही
पालकमंत्री सन्माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले वाढदिवसाच्या सदिच्छा आणि शुभेच्छा स्वीकारण्यासाठी कला वाणिज्याच्या या विस्तीर्ण मैदानावर शिंग तुतारीच्या निनादामध्ये, ढोल ताशांच्या गजरामध्ये आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत आपल्या सर्वांचं सहर्ष उपस्थित होत आहे. महाराज साहेब, आपल्या सर्वांच्या
माजी सरपंच तानाजी खामकर, अंकुश कारंडे, संदीप कदम, नाना मनवे, साहेबराव जाधव, दिलीप खामकर, शिंदे, प्रितेश शिंदे आणि सुशांत शिंदे या शिंदे परिवारातील सर्वांचंच आम्ही सहर्ष स्वागत.
ह्याचं काय काढायचं आम्ही?
स्वागत. श्रीमंत छत्रपती कैलासवासी अभयसिंहराजे भोसले माध्यमिक पैलवान निलेश पाटील मित्र समूह, पंचायत समितीचे संचालक सन्मान्य संजय घोरपडे, आपलं सहर्ष स्वागत. दिनकर फणसे, राजकुमार फणसे, हनुमंत फणसे या सर्वच फणसे परिवारातील मान्यवरांचं सहर्ष स्वागत. फटाका असोसिएशनचे अध्यक्ष दीपकजी शिंदे आणि असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतोय.